नमस्कार. आज 15 जानेवारी 2026, सायंकाळचे 7 वाजले आणि आपण आहोत नाशिक कृषी उत्पन्न बाजार समितीच्या सायंकाळच्या मार्केटचे अपडेट घेण्यासाठी. लेट झालेलो आहे. फ्लावरच्या गाडीवर. कुठली गाडी हो?
कुठला?
काय भाव माहिती का?
काय 200 रुपये सांगतो, 150, 100 रुपये सांगतो.
कोणती व्हरायटी?
डबल.
कापूस आहेत ना?
आहे थोडासा.
आहेच कापसी, कापसी आहेत. तर 150 नाही घेते का? घेते मागत आहे.
मागा द्या 170, 150.
ओके, मापात कापशी आहे ती. तर ही व्हरायटी तुम्ही का बरं लावली हो? लेट झाली. तुम्हाला माहित नाही ही व्हरायटी चालत नाही हिवाळ्यात?
मग पुढच्या वराठी लावायची तर ते ज्या दिवशी वराठी ना 3 महिन्याची, 2च महिन्याची वराठी होती.
मग जास्त दिवस लावली असती ती 500 वगैरे रुपये विकले असते.
काय सांगा पुढे काय विचार.
बरं, म्हणजे कापसी एकूण 150 रुपये विकून तुम्हाला असं वाटत ना बा निर्णय चुकला?
आता काय नाही, आता मार्केट आहे शेवटी, चढ उतार राहतो.
नाही नाही नाही, बाजारचा विषय ना हो, माल खराब झाल्याचं काहीच वाटत नाही का?
काय जास्त नाही कापशी, पण आली थोडीफार. आता वातावरण थंडीचं आहे.
तर नाही, व्हरायटीचा पिरियडच संपलाय. तर ठीक आहे, बघू बाकीच्या मार्केटचा आढावा. तोपर्यंत तुम्ही व्हिडिओ लाईक, शेअर आणि कमेंट करा.
काका, कोणते?
चॅनलवर जे मित्र नवीन आहे त्यांनी सबस्क्राईब करा विसरू नका. धन्यवाद. कुठला आहे तू?
हा?
तू कुठला आहे?
पाचवी.
कुठला आहे?
हा, नाशिक इथेच.
काय का तू का आलाय? का आलाय?
भाजीपाला घेऊन.
घ्यायला आलाय? ओके ओके, काय नाव आहे तुझं?
साहिल.
ठीक आहे. शेती मित्र सुनिल धात्रक कसा घ्यावला का नाही मागितला का नाही? काय बा 500 पर्यंत जातोय ना? हो, काय हो सर, या जरा, काय मार्केट?
एक पट्टी होती आलतो.
ओके, चला.
राहू दे.
काय भाव माहितली भेंडी? काय मागितली?
700 रुपये दोन झाडायची.
दोन जायचे 700.
हा.
त्याला वाटलं नाही नाही, त्याला वाटलं एका एक फ्री आहे का काय ऑफर.
लय बरे म्हणते.
नमस्कार. एका एक फ्री.
काय वासर फ्री असं.
त्याने वासरू संघ आणले ना.
ते काय आहे ना.
काय चाललंय या बबनरावच? काय भाव आहे वैजापूरकर? हो, वैजापूरकर.
गए हमारे 500 से गए, 100.
हो महाराज, काय भाव चालले? काय भाव चालले असं विचार.
4.5.
विकू राहिले 450 असं.
500 गेले.
हा हा हा. सगळे याचे आज अंकुर नाही का?
हा, एक.
हो, काय भाव चालली दुरी?
हाँ?
काय भाव आहे दुरी?
350, 400. नहीं ना, मेरे को तो प्रॉब्लम
मालच नाहीये. चला.
5.
हा, तुम्ही कुठले?
ठीक है ना.
सेकंड काय रे? ओके, गावठी आहे ना?
गावठी.
काय पुकारली? हा, 22 रुपये.
2100 2100 रुपये, 2100 परदेशी.
ए अरे 2100 माझा वार आहे ना.
अरे मी तुम्हाला विचारायला नको.
हा, मग
2100.
हॅलो, तिसरं आहे का?
शेवटचं आहे तिसरं.
2100.
2100.
500.
21 5.
हा.
21 10 15 20.
दोन नंबरचं घेत होता. 21.5.
21 50, 21 50.
हा, म्हणून राहिलो तर तरी तो.
कोणतं बियाणं आहे? गावठीच ना? जळगाव बाजार.
हा, जळगाव.
ओके, चला.
1500.
700 कुठं? 700, 750.
माल रे 1500, अरे 1600.
750,
16, 17, 18.
18, 18.5, 19,
55.
2000.
1000, 5, 10, 15, 21, 21, 5, 22, 22, 5, 15, 23, 23, 5, 23.5, 23, 55, 23, 60, 25, 24, 5, 55, 24, 55, 25, 5, 25, 10, 25, 20, 25, 25, 25, 50, 55, 26, 5, 26, 10, 15, 50, 26, 55, 26, 60, 65, 70, 27, 27, 5, 27, 10, 27.5, 55, 28, 28, 5, 28, 5, मोरे.
5, 22, 5, साडे 5, 55, 60, 24, 5, 24.5, 25, 5, 10, 20, 25, 50, 55, 26, 5, 10, 50, 55, 60, 65, 70, 5, 5, अरे 55, 18, 5,
28 5.
2000. 10, 2500.
226, 26.
2600.
ठीक आहे.
चार झाले.
लोकांचेच पहा.
आम्ही कशाला घेऊ? आम्हाला घ्यायचे नाही.
300, 200, 250, 300 रुपये, 300, 3.25, 3.5, 400, 5, 425, 400 रुपये, 450, 500, 505, 550, 555, 555, 560, 562.
5, 400, 425, 450, 500, 5, 550, 55. हा. असं. 1 लाख. किती असं तुमच्या मशीन मध्येच
यांची मशीनच मी केली, काही करा कामला बाई खाणार.
हा, एकदम बरोबर.
12.5, 12.5, 13, 13, 13.5, 14,
13.
हॅलो.
14.15, 14,
14.5.
11.75, 15,
14.5.
15, 16.75, 16, 16, 16, 16, 20, 16, 25, 16.5, 55, 16, 60, 65.
16 65, 16 70, 16 75, 16 80, 16 85,
1716 कर बाळा.
1716, 1720,
1720.
1720, 1720.
ए, बरं, आणलं का? 15, 16, 17, 18.
अरे वा. जो
चायना में मिला. चल अरे अल्लाह को दे दे भाई.
500 500 पहिला 250 बाकी राहते.
हाँ.
तुला 15 1550 रुपये, 15 18 2000 रुपये, 2000 5 2100, 21 5 2200, 2200 रुपये, 22
ए, 2000 कर मेरे अल्लाह के. 2200
चायना सुधारली, चायना सुधारली.
5.
माल अरे.
माल का बस 22.5 पहिला 250, 22 55, 22 60 65 70 23
55 का? एक 2500.
अरे वाह, क्या चल रहा है बाबा?
23 25. राहुल खुलामत 2500,
हाँ, क्या वार
लाहोर गुलाबत
2500 रुपये.
हाँ,
मेरा बाबा
सोनवणे.
व्हायरल होऊन जाईल सगळे बरं तुम्ही.
टुकलू बाबा.
हा.
2000 रुपये,
व्हायरल होऊन जाईल.
माल है. चल बाबा को डाल दे भाई.
2000 रुपये, 2000 5 10 15 21, 21 5
7
हा.
22 22.5
साडे
55.
22 55 23 23 5
5.
साडे
23.5.
अरे माल खाता है बाबा.
300.
अल्लाह.
शिंदे.
अरे
पुढे आमच्या घरात तुम्ही नाही नसणार.
1500.
माझा घ्या.
1500.
14 15
भाजी एक नंबर आहे हो.
सोळा करवाळा.
16.5 16 17 18 18 21 2000 2000 12 21 5 22 5 23 5 24.
कर बाळा. 2000. 5
मेथी.
रुपये 105 24 6 24 24.5 24 55 24 55
5
55.
24 60 24 60 65 24 70 24 70 24 75 24 80 24 85 2500 25 25 25 30 25.5.
70 मोरया. 70 80 25 1 2 काय 2500 25. 25 साडे बाबाने अरे आज बाबा बाई सगळे पैसे वाटत होते का? कोणी होता का रे? काय यार, माहिती.
25.5 गेले ना? 5.5.
2000 21 22 23 700 750 800 800 850 900 905 910
800 900 10
15
9 15 920
20.
25 गावाचा
9 25 9 25 9 30 मागून नाही.
30. अल्ला अल्ला.
हो अल्लाह.
इंडिया, बांगलादेश.
930, 930 करीब.
काय?
900.
900.
30.
930.
35.
935.
40.
940.
45.
945.
50.
किती? 100 घेणार आहे का तू? ए, 100 घेणार आहे का?
955.
60.
900.
100 घेणार आहे का? 65.
965.
70.
970.
तेव्हा आम्हाला
ते बोडके कंपनीने हप्ते भरले नाही ना त्यांचं.
दीपक परदेशी 900.
बचत गटाचे पैसे भरले नाही
5 कर 5.
905.
त्यांनी. बचत गटाचे पैसे नाही भरले ना.
905.
ऋषी
910.
15.
शामराव बोडके.
920. 925.
30.
930.
35, 40.
टाका बघा कोणतं
940.
द्या कंबर टाका.
950.
टाका नाही दिले.
हा.
955.
किती वाटलं देऊन टाका.
955.
येवा त्याला फोटो घे, घे फोटो घ्या.
100.
लाव 900 रुपये चाल.
900. 900.
रिवर्स का?
नको आता त्याला काका आपलं.
4 100.
7.
नमस्कार, काय होत आहे? मेथी काय भाव गेली ही?
कोथिंबीर. रुपये.
किती पावली आपण?
तुम्हाला खोटं वाटू राहिले का?
खोट बोलायचं नाही.
मानायचं नाही हो, बोलायचं नाही, मानायचं नाही.
हा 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 हो, लेवल करा, 2 रुपये गेलाय.
काय परिस्थिती आहे?
काचे?
कोथिंबीर.
खरी 200 गेले. कोणती व्हरायटी? एक महिन्यावाला का?
महिन्यावाली.
चालेल.
बाजार सुधारतील ना.
बाळ सुधारतील ना, खराब व्हायला काय
एवढा नोटा भेटेले.
मग महाराज का 1300 रुपये.
नमस्कार.
नमस्कार नमस्कार शरद भाऊ, आज खुद्द शेपू घेऊन आलेत.
भाऊ.
जरा काय गेली 1300? ओके, कलर भारी हो.
एक नंबर आहे, दुरीची.
दुरीची आहे म्हणजे आधी उपाटली होती.
हो, पहिली अनिलला दिली. हॅलो.
त्यातून खुरटून खुरटून राहील ती का?
मार्केटमध्ये.
अरे वा.
हो.
बरं आहे, बरं आहे. बाकी काय आहे, काही हजारच्या आताही आहे ना शेपू?
नाही, काल चांगली गेली, 14 रुपये काल गेली होती.
असं असं. बोला मग.
मार्केट सुधरल.
मग सुधरेल ना, हे आताचे लॉट संपले का सुधरेल. ठीक आहे, चला, धन्यवाद. येऊ शरद भाऊ.
चालतंय, आभारी आहे. भेटत जा असेच.
धर्मेंद्र भाई, काय परिस्थिती आज कोबी?
काय 10.5, 11, 12 ही 11.5, 12 ही.
कोबी थोडी सुधारली का?
नाही हो, आजचे दिवस फक्त.
हा हा, काल तर मालच नव्हता ना. 10.5, 11, 12. नमस्कार माऊली सर, नमस्कार.
नमस्कार, बोला.
काय आज परिस्थिती सगळ्या मालांची?
सगळ्या मालाला बाजार वाढलेली आहे टोटल. वाढलं चांगले माल इकले 20-25 रुपये.
ओके.
ठीक चांगले माल 14 रुपये, 18 रुपये. कोबीला भरपूर बाजार वाढलेली आहे. कोबी 14-15 रुपये बाजार झाले.
Okay okay.
आणि
आणि फरशा बी जातील 40 रुपये ते 55 रुपये.
वाल तीन प्रकार आहे ना?
कुरमुरा वाल 24-25 रुपये विकलाय आम्ही.
पापडी?
फाफडा विकलाय 14-15.
पापडी.
आणि चपटा वाल विकलाय 20 रुपये ते 28 रुपये आणि ज्याच्यात चायना वाल येतो तो 18 रुपये ते 23 रुपये.
गाजर?
गाजर आमच्या कंपनीत विकले गाजर समजायचं चांगला माल असेल तर 15-16, बाकी सरासरी बाजार 8 रुपये ते 12 रुपये. क्वालिटी बघून बाजार आहे.
मिरची होती का?
मिरची चांगली क्वालिटीची मिरची 55-60 रुपये.
धन्यवाद.
धन्यवाद.
चला बोला, 24, 2402, 24, 24.5, 25.
माझे 24.5 माझे 25 होते. तू म्हणला पेल नको म्हणून मी लढलो नाही, तुला देऊन टाकलं, जाऊ दे.
बोला, 24, 24 5, 2410, 2415, 2415 दोन वार, 2420.
हे काय भाव गेलं हो महाराज?
हे काय असं माल आहे 1500 रुपये.
व्हिडिओ काढायचा ना आता जास्तच निभार करून ठेवला ना.
आमचा नाही ना तो.
नाही.
दुसऱ्या शेतकऱ्याचा आहे.
हो, रात्री घ्या ना.
असा आहे ना पिवळा 1500. का हो? काय आलं एवढा?
65, 44, 70, 75.
हो, ओम साई. चला, शिवसाई वाल्याने ओम साईला माल दिला.
65, 4000, विजय कल्याण दोन.
का हो?
45, 46, 46.5, 70, 75, 47, 2, 5, 10.
दीड विजय कल्याण गाशी.
थोड्यावर आलते.
अहो, जसा वार आहे तोच वार, त्याला ते दोन भेटते तर मग काय करणार? पहिले.